पगार भेटावी.
आम्ही या ठिकाणी चिंचोली बलनाथ या गावामध्ये आज सर्व नागरिक या ग्रामपंचायत समोर हे आंदोलन म्हणून बसलेले आहेत. तर या ठिकाणी सर्वात मोठी गंभीर समस्या म्हणलं तर पाण्याची समस्या आहे आणि हे चिंचोली बलनाथ गाव 10,000 लोकसंख्येचं असल्यामुळं प्रशासनाने या ठिकाणी एक टँकर दिलेला आहे का दिलेला आहे, पण हे एक टँकर या गावाला अपुरा आहे. तरी गेल्या वर्षी पाणी टंचाई होती त्यावेळेस प्रशासनानं 3-4 टँकर दिले होते, पण यावर्षी भीषण पाणी टंचाई असताना सुद्धा एकच टँकर या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर आम्हाला या ठिकाणी चिंचोलीला जास्तीत जास्त टँकर या ठिकाणी प्रशासनाने द्यावे, जेणेकरून दिवस रात्र एवढ्या उन्हाच्या पारामध्ये सध्या लहान लेकरं असतील, वृद्ध असतील, महिला असतील, पाण्यासाठी दिवस रात्र त्या दिवसा एवढ्या उन्हाच्या पारामध्ये ते महिला त्या ठिकाणी पाण्यावर थांबत आहेत. त्यामुळं प्रशासनाने याची दखल घेऊन आम्हाला टँकर देऊन आमच्या पाण्याचा प्रश्न या ठिकाणी सोडवावा ही विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी कसल्याही पद्धतीचं ग्रामसेवक या ग्रामपंचायतमध्ये थांबत नाहीत. ग्रामसेवकच नाही तर या ग्रामपंचायतमध्ये कुठल्याही पद्धतीची ग्रामसेवकमुळे शिस्त राहिलेली नाही. ग्रामसेवक या ठिकाणी येत नाहीत. आजही तुम्ही पाहिलं असेल, आजही निवेदन घेण्यासाठी ग्रामसेवक या ठिकाणी आलेले नाहीत. जवळपास 4 महिने झाला मासिक बैठक नाही, ग्रामसभा नाही, या अशा अनेक गोष्टीला या ठिकाणी गावातील नागरिकांना समोर जावं लागत आहे.